सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारा शहर जिल्ह्यातील विविध ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या नोकरी संबंधी माहिती मिळवण्यासाठी एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. कराडच्या महामार्ग रुंदीकरण कामात दिरंगाई, आमदार अतुल भोसले यांची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाकडे तक्रार. नितीन गडकरी कितपत प्रतिसाद देतात हे पाहणे महत्वाचे. गेल्या अनेक वर्षापासून पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम चालू आहे. या कामांतर्गत कराड शहरालगत सहापदरी उड्डाण पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. मात्र या कामाच्या दिरंगाईमुळे कराड परिसरातील महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. परिणामी अपघातांचे प्रमाण वाढले आहे. काही घटनांमध्ये दुर्दैवाने जीवितहानी देखील झाली आहे. याची गंभीर दखल घेत याबाबत आमदार अतुल भोसले यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाकडे तक्रार केली आहे. याबाबत त्वरित उपाययोजना करण्याची मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. नितीन गडकरी कितपत प्रतिसाद देतात हे पाहणे आता महत्वाचे ठरणार आहे. महामार्गाचे काम किती दिवसात पूर्ण होईल, कराड शहरातील नागरिकांना याबाबत काय वाटते, त्यांनी आपली मते कमेंटमध्ये व्यक्त करावी. सुशिक्षित बेरोजगारांचा रिपाई पक्षाच्या दादासाहेब ओवाळे यांच्या नेतृत्वाखाली उद्या दिनांक दहा जून रोजी जिल्हा परिषदेवर मोर्चा. सातारा जिल्ह्यातील शोषित, वंचित, पीडित, सुशिक्षित बेरोजगारांच्या विविध मागण्या प्रलंबित आहेत. यासाठी मंगळवार दिनांक दहा जून रोजी जिल्हा परिषदेवर एल्गार मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष व जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओवाळे यांनी दिली. अकरावी प्रवेशाच्या शून्य फेरीला आजपासून सुरुवात. अकरावीची प्रवेश प्रक्रियेसाठी जिल्ह्यातून बत्तीस हजार सात विद्यार्थ्यांचे अर्ज संकेतस्थळावर नोंदवले गेले आहेत. आज दिनांक नऊ जून पासून शून्य फेरीला प्रारंभ झाला आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता यादीत पसंतीच्या महाविद्यालयात प्रवेश मिळण्याबाबत उत्सुकता लागली आहे. जिल्ह्यात धरणात तेवीस टक्के पाणीसाठा. सातारा जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाच्या जोरदार सरी कोसळल्यामुळे गतवर्षीच्या तुलनेत यंदा धरणांमधील पाणीसाठा समाधानकारक राहिला आहे. दुष्काळी तालुक्यातील येरळवाडी, नेर, राणंद व आंधळी धरणात शंभर टक्के पाणीसाठा झाला आहे. उर्वरित सर्वच धरणात तेवीस टक्के पाणीसाठा असून पावसाला सुरुवात झाल्याने यंदा वेळेत धरणे भरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कराड येथील प्रीतिसंगम बाग परिसरात सापाचा महिलेला दंश. कराड येथील प्रीतिसंगम बागेत घोणस या विषारी जातीची अकरा पिल्ले सापडली होती. अद्याप ही काही पिल्ले बागे आणि परिसरात फिरत आहेत. त्याची शोध मोहीम सुरू आहे. असे असताना रविवारी सायंकाळी आठच्या सुमारास एका महिलेला गोनस साप चावल्याची घटना घडली. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. पालिकेने बाग अद्याप दोन दिवस बंद ठेवले आहे. बागेत बाहेर मोकळ्या जागेत संबंधित महिला फिरत असताना तिला त्या पिल्लाने चावा घेतला. कराड चांदोली मार्गावर धोका कायम, अपघात टाळण्यासाठी उपाययोजना आवश्यक. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या राज्यातील जोडणाऱ्या प्रमुख मार्गापैकी एक मार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कराड चांदोली मार्गावर भरधाव वेगाने वाहने चालवली जात आहे. त्यामुळे या महामार्गालगतच्या गावातील ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, व्यावसायिकांना जीव मुठीत धरूनच वावरावे लागत आहे. स्पीड ब्रेकरचा आवश्यक उपाययोजना करून अपघात टाळण्यासाठी बांधकाम खात्यासह प्रशासनाने कार्यवाही करावी अशी मागणी वारंवार करूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे वाहन चालकांच्याकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.
दहिवडीत येत आहे मनके सांभाळा, सर्वच रस्ते खड्ड्यात, वाहन चालकांची कसरत. दहिवडी शहराला सर्व बाजूंनी खड्ड्यांनी वेढले असून अवकाळी पावसाने निर्माण झालेल्या प्रचंड मोठ्या खड्ड्यांमुळे अपघात वाढत आहेत. वाहन चालकांना खड्डे चुकवायचे की मनके सांभाळायचे असा प्रश्न पडत आहे. दहिवडी तालुक्याचे ठिकाण असल्याने शासकीय कार्यालयाच्या कामाच्या निमित्ताने तालुक्यातून हजार लोक दहिवडीमध्ये येतात. परंतु मध्यंतरी झालेल्या अवकाळी पावसाने दहिवडीसह तालुक्यात थैमान घातले आहे. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला पावसाचे पाणी साठत आहे. त्याचा त्रास प्रवाशांना सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर आता दहिवडीत सर्व बाजूंनी अवकाळी पावसाने खड्डे निर्माण झाले आहेत. दहिवडी ते गोंदवलेकडे जाणाऱ्या रस्त्यावर शहराच्या मध्यभागी असलेल्या तीन बत्ती चौकात तर भल्या मोठ्या खड्ड्यांनी अपघात वाढत आहेत. पळशी तालुका मान येथे अवैध दारू विक्रीवर म्हसवड पोलिसांचा छापा. पळशी तालुका मान येथील ग्रामसभेत दारूबंदी ठराव मंजूर करण्यात आला. त्या अनुषंगाने पळशीतील वाघजाई ढाब्याच्या आडोशाला सुरू असलेल्या अवैध दारू विक्री अड्ड्यावर तसेच देवापूर आणि कारखेल येथील कासारवाडी फाटा येथे म्हसवड पोलिसांनी छापा टाकला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पथकासोबत कारवाई करत चौघांना ताब्यात घेतले, तर सुमारे दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ओझर्डे भुईंज परिसरात पोल मोडकळीस, विद्युत ताराही लोंबकळत, महावितरणचे दुर्लक्ष. ओझर्डे व भुईंज परिसरात वीज वितरणचा भोंगळ कारभार सुरू आहे. भुईंज परिसरात अनेक विद्युत पोल मोडकळीस आले आहेत. तसेच विद्युत वाहक ताराही अवघ्या सात ते आठ फुटांवर आले आहेत. त्यामुळे मोठा अनर्थ घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. येथील वीज वितरणच्या भोंगळ कारभारावर संशय व्यक्त होत असून कामाचा निपटारा करा अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. वाई तालुक्यातील पश्चिम भागात भात पेरणी लांबणीवर, भुईमुगही कुजला. वाई तालुक्याच्या पश्चिम भागात गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या वळवाच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पावसामुळे पेरणीपूर्व मशागतीची कामे खोळंबली आहेत. अनेक शेतकऱ्यांना नियोजन वेळेत भाताची पेरणी करता आलेली नाही. परिणामी भात पेरणी लांबणीवर गेली आहे, तर भुईमुग पिकाचे नुकसान होऊन ते कुजले आहे. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात आठवी ते दहावी मराठी माध्यम सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी दहा जून पर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.